हाय हॅलो नमस्ते, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि मजेतच असणार. तर खूप दिवसांपासून मी आता सहा महिने झाले तब्बल मी तेव्हापासून मी मोठे ब्लॉग्स वगैरे टाकलेले नाही आहे, माझा डेलीचा रुटीन वगैरे टाकलेलं नाही. तर मी आज छोटासा ब्लॉग टाकायचा प्रयत्न करत आहे, कारण की मला थोडे जॉबच्या कामामुळे मला व्हिडिओज करणं शक्य नव्हतं, म्हणून मग मी आता ब्लॉग वगैरे बनवत आहे थोडासा व्हिडिओ. तर मी अशा प्रकारे थोडंसं सकाळचं रुटीन होतं, माझे कपडे वगैरे सुकत घातले, त्याचनंतर मग घरात आले. घरात आल्यावर मग मी थोडासा विचार केला होता की मी बनवणार होते आलूचे पराठे, खुशीला आवडतात म्हणून. तर मग म्हटलं चला मग त्याचे पण व्हिडिओ म्हटलं तुमच्यासोबत ब्लॉग म शेअर करावा की मी कशा प्रकारे आलूचे पराठे बनवते. साधे आणि सोप्याच पद्धतीने बनवते, पण मग म्हटलं चला डेली रुटीन पण होऊन जाईल. आणि त्याचनंतर मी खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते, त्यामुळे आता थोडंसं कसं तरी ऑकवर्ड फील होते की तुम्हाला सर्वांना माझे व्हिडिओज आवडतात, मला खूप भरभरून प्रतिसाद देत आहेत तुम्ही यूट्यूब शॉर्ट्स व्हिडिओला. तर तसंच माझ्या मिनी मोठ्या व्लॉगलासुद्धा तुम्ही असाच सपोर्ट द्या. तर मग मी आत्ता हे आलू असे मस्तपैकी उकडलेले आहेत नरमसारखे, तर मग ते हे करून घेत आहे, काढून घेतलेले आहेत प्लेटीत. आणि मग नंतर
काय गं आलीस खुशी, कुठे गेली होती बाबू?
ते काय खेळायला?
सायकल खेळायला गेली होती. तुला काय करायचं आलूचं आता सांग?
आलूचं मला डोसा.
डोसा का पराठे?
पराठे.
ठीक आहे, करते मी आता. मग आमच्या खुशीला लागलेली भूक.
मग पराठ्याचा बेत होता, मग मस्तचपैकी असे मस्त आलू साफ वगैरे करून घे घेण्यासाठी मग थंडे करून ठेवले. आता इथे एक साईडला मी कणिक मळायला घेत होते आणि इथे साईडला मला खुशीसुद्धा मदत करत होती, ती पाणी वगैरे आणून देण्यासाठी. तशी तर ती घरकामामध्ये मला खूपच मदत करते, तिची खूप मदत होते. त्याचनंतर आता इथे कणिक पण माझं मस्तपैकी मळून झालेलं आहे. दहा पंधरा मिनिटांसाठी मी इथे मस्त रेस्ट करायला ठेवणार आहे. त्याचनंतर इथे मस्त त्या कणिकवर आता झाकण ठेवते, म्हणजे दहा पंधरा मिनिटामध्ये मस्तपैकी कणिक मऊसूत होऊन जाईल. त्याचनंतर इथे मी आता आलू घेत आहे. आलूही आलूचे सालं काढून घेणार आहे मी इथे, ते बघू शकता. पण गरम होते त्यामुळे पटकन काढणं शक्य नव्हतं. इथे काढून घेतली मग मी आलू आणि त्याचनंतर मस्त बारीक पीस पीस म्हणजे असं पिसून घेतलेलं आहे. त्याचनंतर इथे बारीक कांदाही कापून घेतलेला आहे. आता हे करण्यासाठी मी आता एक साईडला कढई घेत आहे. मस्तपैकी एक छोटी कढई घेतली आणि त्यावर हे बघा आलू झालेला आहे. आता तो आलू मी कांदाची फोडणी वगैरे टाकली होती, त्याच्यात चटणी मीठ मसाले वगैरे आपले जे असतात ते टाकले. त्याचनंतर त्याच्यामध्ये आलू टाकून मस्तपैकी त्याची सुकी भाजी बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त असा सेंट सुटला होता, वास सुटला होता आणि असा मस्तपैकी भाजी तयार झाली होती. मग हिला थोडंसं असं थंड होण्यासाठी मी साईडला ठेवून दिलं.
चव पण खूप भारी लागत होती. त्याचनंतर आता इथे मी क गॅसवर तवा तापत ठेवलेला आहे आणि इथे आता थोडंसं कणिक परत एकदा मळून घेणार आहे मस्त तेलाचा हात लावून. कणिक मळल्यानंतर छानपैकी एक त्याचा मस्त असा गोळा काढून घ्यायचा आहे आपल्याला कणिकाचा. इथे तवा गरम पण होत आहे. आता मस्तपैकी एक गोळा काढून घेतल्यानंतर त्याला छानपैकी असं पीठ लावून घेणार आहे मी. मी अशा दोन प्रकारे पोळ्या करते. मला पो म्हणजे ह्याच्या आवडतात ना पराठ्याचे, म्हणून मग आता मुलांसाठी करते, दोघी मुलींसाठी खाण्यासाठी. तर मी अशा प्रकारे एक ट्राय करते, तुम्हाला दाखवते अशा प्रकारचं. तेही एक पद्धत आहे माझी अशी पराठे बनवण्याची. मधोमध सगळं ते सारण टाकायचं, आपलं आलूची भाजी टाकायची आणि मग त्याचे असे प्लेट्स करत जायचे. ह्याला मस्त असं बंद करत जायचं छानपैकी. अशी पोळी केल्याने काय होतं, मधला जे सारण राहतं म्हणजे मसाला राहतो भाजीचा तो बाहेर निघत नाही. आणि मला हे खूप सोपी पद्धत वाटते अशी करायची, आणि जेणेकरून पूर्ण सगळ्या साईडला ती भाजी पसरते छानपैकी आणि शिजायलाही जास्त टाईम लागत नाही. आता हा मस्तपैकी आता तेल तेल लावून घेत आहे तव्याला आणि त्याच्यावर ही पोळी मस्तपैकी टाकून घ्यायची आपल्याला, थापून घ्यायची छानपैकी. त्याचनंतर मी साईडला दुसरी पण पोळी करायला घेत आहे. आता तीही दुसऱ्या दोन प्रकारची मी करून दाखवणार आहे तुम्हाला. तर ही दुसऱ्या प्रकारची पोळी करून दाखवते मी तुम्हाला. मी आता इथे थोडंसं स्किप केलं होतं. एक पोळी अशी गोल लाटून घेतली, त्यामधून एक मी अशी कट मारून घेतला आहे. त्यामध्ये सारण भरून जसं आपण समोसाला कसं हे करतो त्रिकोणी आकारामध्ये, त्याचप्रमाणे मी अशी त्याच्यात सारण भरून घेतलेलं आहे आणि अशी पोळी फोल्ड करून घेतलेली आहे, जेणेकरून मस्तपैकी पोळी फुगेल. एक साईडला आता ही शिजेपर्यंत ही पोळी करून घ्यायची आहे मला.
इथे अशी मस्तपैकी गरमागरम अशी पोळी आता तयार झालेली आहे, पराठा आलूचा. आणि हा आता मी असा प्लेटीत काढून सर्व करते. दुसराही अशाच प्रकारे मस्त करून घेतलेला आहे, भाजलेला आहे आता. आणि बघू मग खुशीची रिॲक्शन काय होते ते, तिला आवडतात का नाही म्हणून. चला मग बघूयात खुशीची रिॲक्शन काय, तिला आवडतात का नाही ते पराठे. हे बघा, दोघीजणी इथं बसलेले आहेत टी व्ही बघत मस्तपैकी.
खुशी, आलूचे पराठे कसे झाले टेस्ट करून मला सांग. चान्सी,
तू पण खाशील ना आलूचे पराठे? हा ओ, आमच्या चान्सीला पण आवडतात.
गरम आहे, थंडे होऊ दे मग खा.
इथे चालू आहे मोगलीचा शो आणि इकडे चालले पराठेची पार्टी.
कसं आहे?
कसे आहे? छान आहे. तू ग? छान आहे, छान आहे. काय टेस्टी आहे? हो, टेस्टी आहे का खुशी? दोघींना तर मस्त आवडलेले आहेत पराठे. आता मग आमचा असाच दिवस जातो मस्त आरामात. आता मस्तपैकी आम्ही झोपून घेऊ. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बघा खुशी बाय बोलते आमची मस्तपैकी. रिपीट बोल. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.